जय शिवराय मित्रांनो, आज आहे सव्वीस ऑक्टोबर. मित्रांनो, सव्वीस ऑक्टोबरला सुद्धा पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, नाशिक क्षेत्र जे काही पश्चिमेचे भाग आहेत यांना आजही मेघगर्जना किंवा मुसळधार पावसाचा अलर्ट आजही आहे. प्रामुख्याने ते आपण जिल्हेच बघूयात पहिले. त्यामध्ये धुळ्याचा समावेश आहे, नाशिकचा आहे, छत्रपती संभाजीनगरच्या पश्चिमेकडील भागांचा आहे, पुणे, सांगली, सातारा, संगमनेर, कोपरगाव, ठीक आहे. अजूनही बरेचसे भाग आहेत त्याच्यामध्ये पुणे, सातारा, सारोळा, कडाष्टी परिसर, सांगली, कोल्हापूरचा समावेश आहे, धाराशिवचा समावेश आहे आणि बीडच्या पश्चिमेकडील भागांचा जास्त आहे. विदर्भाचाही यामध्ये नागपूर, अकोला, अमरावतीचा समावेश भाग बदलत पद्धतीने जरी असला तरी काही ठिकाणी जास्त पावसाची नोंद होईल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आज सव्वीस ऑक्टोबरला पुन्हा आहे. नांदेड पट्ट्यातही काही ठिकाणी होईल आणि लातूर वगैरे भागांमध्ये वाऱ्याच्या दिशेमुळे कुठे भाग बदलत पद्धतीचा पाऊस राहील. जालन्यातही आज दुपारनंतर काही ठिकाणी तर काही ठिकाणी संध्याकाळी. जो मी पश्चिम महाराष्ट्राला सुरुवातीला जो काही पाऊस सांगितला आहे तो काही ठिकाणी दुपारच्याला आणि काही ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला असणार आहे. कधी कधी काही ठिकाणी मध्यरात्री सुद्धा पाऊस येत असतो, जसं की बऱ्याच जणांना काल समजलं असेल. ठीक आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचा तुम्ही विचारलेला प्रश्न की थंडी केव्हा येईल. मी काल तर खरं तर थंडीबद्दलच फेसबुकचा लाईव्ह विचारायचं होतो, पण हार्प टेक्निकल, हार्प तंत्रज्ञान जे काही अमेरिकेचं षडयंत्र आहे त्याबद्दल डेटा गोळा करणं चालू आहे आणि तो गोळा करत असताना आपल्या लॅपटॉपची बॅटरी देखील गुल्ल झाली, म्हणजे फुटली देखील आहे. त्यामुळे आज जे सांगतोय ते थोडक्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करेल. तर बघा, ही परिस्थिती जी आहे बंगालच्या उपसागरामध्ये आता अरबी समुद्रातलं जे काही सायक्लोनिक सिस्टम आहे ते जाणार आहे गुजरात मार्गे, त्यामुळे नंदुरबार शहादेला सुद्धा पाऊस असणार आहे. बंगालच्या उपसागरातलं तीस किंवा अठ्ठावीस तारखेच्या आसपास ते चक्रीवादळ पुन्हा प्रभाव टाकणार आहे, त्यामुळे अठ्ठावीस एकोणतीसला मराठवाड्यात अजूनही पाऊस असणार आहे. हे थोडक्यात सांगायला लागलोय. आणि हे होत नाही की चार पाच नोव्हेंबरच्या दरम्यान पुन्हा एक बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा बनत आहे. एका पाठोपाठ एका पाठोपाठ वादळे तयार होत आहेत समुद्रामध्ये वाढतं टेम्परेचरमुळे. ठीक आहे. तर ला निना जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत नोव्हेंबर महिन्यात सुद्धा धक्कादायक रिपोर्ट येणार आहेत. तोच रिपोर्ट मी आता अठ्ठावीस तारखेला किंवा आपल्या सत्तावीस तारखेला तो आवर्जून देणार आहे, कारण की आता कॅम्प्युटर आता आपलं खराब झाले, त्याला आता बॅटरी तर चाललेल्याची गॅरंटी दिसत नाही, ते नवीन आणून त्यामध्ये ते आपला डेटा डेटा परत एकदा इन्स्टॉल करून आपल्याला काम सुरू करायचे. पण ह्या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगतो कोणत्या तारखा कशा जातील. तर बघा, आजची सव्वीस तारीख परत पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांना, पुण्यासह खानदेशसह सर्व जिल्ह्यांना परत रात्रीच्या वेळेला काही ठिकाणी धुवाधार पाऊस असेल. दिवस मावळता काळेकुट्ट ढग येतील, दिवसा ऊन चटका वगैरे जाणवेल आणि उभ्या लाईनीमध्ये हा फळ्याच्या फळ्या अशा आडव्या निघतील काळ्या कलरच्या. त्यानंतर आजचा जो काही पाऊस असेल तो अकोल्यामध्ये काही ठिकाणी, बुलढाणा जिल्ह्यात काही ठिकाणी, भोकरदन जाफराबादमध्ये देखील काही ठिकाणी संध्याकाळपर्यंत, जालन्यात मोजक्या ठिकाणी, हिंगोली मोजक्या ठिकाणी, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया सुद्धा काही ठिकाणी हा पाऊस असणार आहे. पहिले दिवस मराठवाड्यातली व्याप्ती आज कमी असली तरी तरी पाऊस इथे ठिकठिकाणी होत राहणार आहे. सत्तावीस तारखेला मराठवाड्यातला पाऊस नॉर्मल होऊन जाईल, पण धुळे, साक्री ह्या भागाकडे, खानदेशकडे सत्तावीस तारखेचा पाऊस असणारच आहे. अठ्ठावीस तारखेचं वातावरण बंगालच्या उपसागरातलं पूर्णपणे तेलंगणा मार्गे महाराष्ट्रात प्रवेश करते, त्यामुळे मराठवाड्याला लातूरसह नांदेड वगैरे भागांमध्ये दमदार पावसाला परत एकदा सुरुवात होणार आहे. मराठवाड्यातला पाऊस कमी होतोय की नाही होत नाही, परत हा अठ्ठावीसचं टेम्परेचर परत पाऊस घेऊन येते. त्यानंतर परत हा पाऊस अठ्ठावीस एकोणतीसला अकोला, अमरावतीमध्ये काही ठिकाणी धुवाधार, नागपूरमध्ये मुसळधार, तर चंद्रपूर, गोंदिया, वर्धा या हिंगणघाटसह अनेक जिल्ह्यांना जोरदार पावसाची हजेरी लागणारी आहे. तर अनेक विषय असा येतोय की एकतीस तारखेनंतर वातावरण मराठवाड्यातलं कामं वगैरे करून द्यायला चांगलं राहणार आहे. तीस तारखेपासून मराठवाडा आणि विदर्भ मोकळा राहू शकतो. पण याच्यामध्ये काय होणार आहे की जसं की धुळे, जळगाव, साक्री या भागामध्ये ठिकठिकाणी पाणी राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्राला थोडं कमी होऊन जाईल. एकतीस तारखेला अकोला वगैरे भागामध्ये पावसाचा प्रभाव कमी होऊन जाईल, मराठवाड्यातलाही कमी होऊन जाईल एकतीस तारखेला. पण एक दोन तारखेला परत एकदा मी जसं चार पाच तारखेच्या चक्रीवादळासंदर्भात तुम्हाला सांगत आहे, या चक्रीवादळामुळे परत छत्रपती संभाजीनगरला दोन तीन तारखेदरम्यान सुद्धा पावसाची शक्यता आहे. मित्रांनो, पाच तारखेचा जे काही कमी दाबाच्या वादळाचा जे काही चक्री वादळाचा जो काही प्रभाव आहे त्या प्रभावामुळे मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये अनेक ठिकाणी परत वातावरण प्रेशर तयार होण्याची शक्यता आहे. त्यामधनं सुद्धा काही ना काहीतरी प्रमाणात पाऊस पडेल, पण ती पाच सहा जसं तुम्हाला पंधरा दिवसापूर्वी पूर्वकल्पना दिली होती की ते टळू सुद्धा शकतं असं तुम्हाला मी त्यावेळेसही बोललोय, पण ते टळण्याचा अंदाज फारसा कमी दिसतोय. त्यामुळे आजच्या संध्याकाळच्या लाईव्हमध्ये फेसबुक असेल, यूट्यूब असेल, सगळ्यांनी आवर्जून हजर राहा. आज तर आपला पी सीची बॅटरी खराब झाली, ती आता बदलण्यापेक्षा ते पूर्ण सेटअप आपल्याला बदलायचा होता. तर त्याच्यामधनं एवढं रिपोर्टमध्ये एवढी सत्यता येते की मान्सून आणि मान्सून संदर्भात म्हणजे मान्सून तर निघून गेलाय, मग हे काय येतंय, हे लानिनाचा जो काही अरबी सॉरी प्रशांत महासागरात जे काही बनलेला आहे तो पूर्णपणे अजूनही कमी झालेला नाहीये. लानिना अजूनही ॲक्टिव्ह आहे. त्यामुळे ट्रेंड विंड्स बरोबर जे काही बाष्प येते त्या बाष्पाचं थैमान बंगालच्या उपसागरात होते आणि बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीय स्थिती निर्माण होऊन साईडच्या असलेल्या अरबी समुद्रात देखील हालचाली वेगाने वाढत आहे आणि त्या हालचालीमुळे महाराष्ट्राची दोन्ही बाजूनी कोंडी झालेली आहे. त्यात दक्षिण भारतात देखील पावसाची काही कमतरता नाही, तिथे सुद्धा पाऊस चालतो आहे. आता सगळ्यात सातत्यानं विचारला जाणारा प्रश्न की हा शंभर टक्के क्लिअर कधी होईल, हे एक महिना तरी अजून सांगता येणार नाहीये. नोव्हेंबर महिन्यात तरी क्लिअर होईल, चांगल्या पद्धतीने क्लिअर होईल हे सांगता येत नाही, कारण की काने कोपरे का होईना चालत जातील. उदाहरणार्थ जर पाच नोव्हेंबरला हा आला तर तो कमीत कमी चार पाच दिवस चालू शकतो. ठीक आहे, त्याच्यामध्ये दहा दिवस गेले, परत दहा दिवसांनी जर बनलं तर ठीक आहे, सगळा महिना त्याच्यात चाललाय. पण याच्यामध्ये थोड्या गॅप्स आहेत, म्हणजे आता कसं सगळीकडेच वातावरण खराब झालं, याच्यामध्ये काही काही जिल्हे थोडे कोरडे पण ठेवू शकतो, त्यामुळे सगळेच घाबरले जाऊ नका. पण ज्याबद्दल आणखीन काही माहिती असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल. सध्या तुर्तास एवढंच आणि ह्या गोष्टीपर्यंत लक्षात घ्या, लानिना, हार्पर टेक्निकल आणि अशा अनेक गोष्टी आहेत, त्या गोष्टींचा आपण तिथं विचारपूर्वक मांडणी केलेली आहे. तर एक विनंती सगळ्याला असेल की आज जी काही सव्वीस तारीख आहे, पाऊस गेला या भ्रमात न राहता पश्चिम महाराष्ट्रापासून सुरुवात करणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जसे की पुणे, सांगली, सातारा, कोकण किनारपट्टीसह अनेक भागांना तो जोरदार हजेरी लावणार आहे. अहिल्यानगरचेही पश्चिमेकडील भाग, बीडचे पश्चिमेकडील भाग, छत्रपती संभाजीनगरचे वैजापूर, कन्नड, ठीक आहे, नाशिक, सटाणा वगैरे सगळ्या भागांमध्ये हा पाऊस असणार आहे. त्याचबरोबर खानदेशलाही आज पाऊस असणार आहे आजच्या सव्वीस ऑक्टोबरचा. त्यामुळे व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. सगळ्यांना जय शिवराय, धन्यवाद. आणि जाता जाता विनंती आहे, उद्यापासून आपल्या व्हिडिओच्या साईटला इथे एक डिस्क्रिप्शन बटनमध्ये सपोर्ट ॲज नावाचं बटन येणार आहे. त्यामध्ये माझे जे काही आपण प्राईम मेंबरशिप म्हणून करतोय त्यामध्ये आता थोडासा वेगळा बदल करायचा आहे. सपोर्ट ॲजचं बटन तुम्हाला उद्यापासून दिसायला सुरुवात होईल. त्यानंतर काहींना शंका असेल, काही अशा शंका असेल त्यासाठी आपण त्यांना फोनवर देखील बोलत जाईल. तेच माझे फोन नंबर आहेत, तेच माझे व्हॉट्सअप नंबर देखील आहे, अकाउंट्स नंबर देखील तेच असतात. जय शिवराय, धन्यवाद.